अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला अष्टमीच्या दिवशी हवन कसं करायचं, खूप सेवेकरांचे प्रश्न होते. खूप जण हवनाच्या भीतीमुळं दुर्गा सप्तशतीच वाचत नव्हत्या. हवनाची भीती बाळगायची नाही. खूप जणांना सांगितलं, मी फोनवर पण सांगितलं की हवनाची भीतीमुळे तुम्ही सप्तशती वाचत नाही, असं करू नका. अष्टमीच्या दिवशी आपल्याला घरच्या घरी प्रत्येकाला हवन करायचं आहे. तुम्ही ग्रुपने जर वाचत असाल तरी पण आपल्या घरी, आपलं घर महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आपल्या घरी हवन झालं पाहिजे. अष्टमीच्या दिवशी घरच्या घरी आपण हवन करावं. हवन करताना काय काय साहित्य लागणार आहे, हवन करताना कोणत्या ओळीपर्यंत हवन करायचं, याच्याबद्दल मी पूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात पहिले आपल्याला अष्टमीच्या दिवशी हवन करायचं आहे. अष्टमीच्या दिवशी ज्यांनी उपवास केला नसेल त्यांनी त्या दिवशी उपवास करू शकता, कारण की खूप जणांचे नवमीला उपवास सुटता, काही काही जणांचे दसऱ्याला उपवास सुटता. म्हणजे ज्यांचे बालाजी कुलदेवता आहे त्यांचे दसऱ्याला उपवास सुटता आणि ज्यांचे देवी कुलदेवता आहे ते नवमीला उपवास सुटता. म्हणून अष्टमीला दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो, हे लक्षात ठेवा. याचा पण व्हिडिओ मी करणार आहे. आता हवनामध्ये, आपल्या हवनामध्ये प्रत्येकाच्या हवन पात्र प्रत्येकाच्या घरी असावं. हवन पात्र तांब्याचं असेल किंवा साधं जरी हवन पात्र तुम्ही आहे ते प्रत्येकाने घ्यावं, किंवा नसन घेत असेल तर साधं तुम्ही डिश मध्ये कशामध्ये पण, टोपल्यामध्ये कशामध्ये पण हवन करा. हवन करताना साहित्य काय लागेल लक्षात ठेवा. हवन कधी करावं? सकाळी हवन करावं. हवन करताना साहित्य काय लागेल आपल्याला? शुद्ध तूप, गाईचं शुद्ध तूप लागेल आपल्याला. परत गौरी असेल, गाईची शेणाची गौरी असती, गौरी असेल, काही काही जण कोळशे पण वापरता, वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, त्याच्या काड्या, त्याच्या काड्या, वड, औदुंबर, पिंपळ त्याच्या काड्या आताच तोडून आणा. खाली पडलेल्या असत्या काड्या, ते आणायच्या, स्वच्छ करायच्या. वड, पिंपळ, औदुंबर. परत आपण साखर असेल, गहू असेल, तांदूळ असेल, एवढंच आपल्याला लागणार आहे, बाकी काही लागणार नाही. बस.
त्याला समिधा म्हणता, त्याला काळ्याने म्हणत समिधा म्हणता. हवन होमपुडा, होमपुडा पण आपल्याला भेटला तर होमपुडा पण घ्यावा. म्हणजे काय काय लागेल आपल्याला? हवन पात्र, गहू असेल, तांदूळ असेल, शुद्ध तूप असेल, वड, पिंपळ, औदुंबर याच्या समिधा, खाली पडलेल्या काड्या असतात त्या जमा करून आणा, भरपूर भरपूर लागणार आहे. आणि नंतर आपल्याला शुद्ध तूप एवढं आपल्याला लागणार आहे. आपण विडे हे टाकणार नाहीये, हे फक्त सप्ताह सप्ताहाच्या काळामध्ये आपण विडे टाकत असतो, मणिमंगळसूत्र टाकत असतो, नैवेद्य टाकत असतो, ते सप्ताहाच्या काळामध्ये. आता नाही, घरच्या घरी करायचं आपल्याला हवन, छोटं हवन पात्र बस झालं. हे केल्यानंतर हे सगळं साहित्य आपण आणलं, याच्यामध्ये थोडं कमी जास्त असेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही. गहू तांदूळ प्रत्येकाच्या घरी असतात, शुद्ध तूप, परत शुद्ध तूप हे टाकल्यानंतर आपण काय करायचं, हे सगळं साहित्य ठेवायचं, हवन पात्र समोर ठेवायचं. आणि हवन पात्र ठेवल्यानंतर आपण काय करायचं, पहिले हवनाची पूजा करायची, त्यांची गंधाक्षदा फुल लावायचं, हवनाची पूजा करायची. अष्टमीच्या दिवशी सकाळी हवन करावं हे लक्षात ठेवा. तुमचं सार्वजनिक जरी हवन करत असणार पण आपल्या घरी हवन करणं महत्वाचं आहे. दुर्गा सप्तशती आपल्याला एक ते तेरा पाठ वाचायचे हवनाच्या दिवशी. तर तुम्ही प्रत्येक अध्यायाला स्वाहाकार घ्या किंवा प्रत्येक ओवीला जिथं उवाच येईल, प्रत्येक ठिकाणी जेव्हा उवाच जेव्हा येईल, ब्रह्मवाच, देवी वाच, ऋषवाच, जेव्हा उवाच जेव्हा येईल तेव्हा स्वाहाकार करायचा. पाच बोटांनी स्वाहाकार करायचा. स्वाहाकार करताना तुम्ही गहू असेल, तांदूळ असेल किंवा शुद्ध तूप ते टाकायचं, स्वाहाकार करायचा. हवन सुरू करायच्या हवन पहिले पेटून घ्यायचं, खाली दिवा लावा, हवनाला गंधाक्षदा फुल लावा, गंधाक्षदा फुल लावायचं, दर्शन करायचं. बसताना आपण आसन घ्यायचं, संरक्षण घ्यायचं, असंच बसायचं नाही. हवन करताना गाऊनवर, ड्रेसवर हवन करायचं नाही. पुरुषांनी पण जीन्सची पॅन्ट याच्यावर हवन करायचं नाही. प्रॉपर धोतर घाला, सवळ घाला. महिलांनी हळद असेल, कुंकू असेल, कपाळी लावा. महिलांनी साडी असेल, हातामध्ये बांगड्या असेल, डोक्यावर पदर असेल, हे सगळं घेऊन घरच्या घरी हवन करा. हवन करत असताना सगळ्यात पहिले हवन हवनाची आपण सेवा केली, हवनाला गंधाक्षदा फुल लावलं. पहिले गणपतीचा स्वाहाकार घ्यायचा, कुलदेवतेचा स्वाहाकार घ्यायचा, सर्व देवतांचा स्वाहाकार घ्यायचा आणि नंतर आपण महाराजांचा जप घ्यायचा. महाराजांचा जप एक माळ घ्या, कारण की अष्टमीचा हवन आहे. महाराजांचा जप एक माळ घ्यायची. श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा. हे झाल्यानंतर नवार्ण मंत्र घ्यायचा. ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा.
एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्रांची, एक माळ नवार्णव मंत्राची, हे दोन माळ झाल्या. मग नंतर काय करायचं, दोन माळी झाल्यानंतर आपण डायरेक्ट एक ते तेरा अध्याय वाचायला सुरुवात करायची. एक ते तेरा अध्याय. तुम्ही म्हणणार दादा मग बाकीचं वाचायचं नाही का? बाकीचं वाचायची काही आवश्यकता नाहीये. तुम्ही डायरेक्ट एक ते तेरा हवन चालू करून द्यायचं. पहिला अध्याय आपण जेव्हा घेणार, ओम दुर्गाय नमः स्वाहा, पहिला अध्याय आपण जेव्हा घेणार, अध्याय पहिला विनियोगा देवीचं चरित्र आपण जेव्हा घेणार, ध्यान घ्यायचं. ओम ओम मार्कंडे वाचे, जिथं वाच उवाचे येईल तिथं स्वाहाकार करायचा. हवन करताना अग्नी पेटलेला पाहिजे, लक्षात ठेवा. अग्नी विजलेला नाही पाहिजे, पेटलेला पाहिजे. उवा उवाचे घ्यायचं. पहिला अध्याय जेव्हा आपला वैश्यवाच राजोवाच, जेव्हा राज्यवाच वैश्यवाच येईल तेव्हा आपण स्वाहाकार करावा आणि बाकीच्या वेळेस स्वाहाकार करायची आवश्यकता नाही नाहीये, कारण की हे घरचं हवन आहे, घरचं हवन आहे, त्याच्यामुळं फक्त ऋषीवाच मार्कंडे वाच तेव्हाच स्वाहाकार करायचा. आणि जेव्हा आपण ब्रह्मवाच जेव्हा वाचणार तेव्हा. आणि आपला आता पहिला अध्याय झाला समजा, ओम श्री अच्युत वीराचे प्राकृत भावार्थ टीका श्री मार्कंडे पुराणे सामरिक म्हणते देवी महात्म्य प्रथम अध्याय श्री कुलदेवता चरणार्थमस्तु असं म्हणून परत स्वाहाकार करायचा. स्वाहाकार केला, काहीतरी वाजवायला घ्यायचं, चमचा डिश वाजवायला घ्यायचा आणि देवीचा जय जयकार घ्यायचा. कोणता? उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. पहिला अध्याय संपला की स्वाहाकार तीन वेळा, पहिला अध्याय संपला जय जयकार तीन वेळा घ्यायचा. तेव्हा तूप टाका, तूप असेल ते टाकायचं, जय जयकार घ्यायचा, थोडं उठायचं, जय जयकार घ्यायचा, परत बसायचं. जे हवन टाकणार आहे किंवा तुम्ही बसल्या बसल्या पण टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही, टाका. हा पहिला अध्याय झाला. दुसरा अध्यायाला पण तसंच करायचं. असे तेरा अध्याय आपले पूर्ण करून घ्यायचे. तेरा अध्याय आहे, तेरा अध्याय आपले पूर्ण झाले, तेरा अध्याय आहे, तेरा अध्याय आपले पूर्ण झाले. मग तेरा अध्यायाच्या वेळेस आपण काय करायचं, तेरा अध्याय आपले पूर्ण झाले, मग तेरा अध्याय पूर्ण झाल्यानंतर परत जे उरलेलं जे सगळं असतं ते सगळं हवनात टाकून द्यायचं हळूहळू करून. आपण हवन करत असताना मध्ये मध्ये अग्नी कंटिन्यू चालू पाहिजे, अग्नी बंद नाही पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्ही वड असेल, औदुंबर असेल, पिंपळ असेल, त्याच्या काड्या भरपूर आणा. मोकळ्या जागी हवन करा. घरामध्ये जरी करताय तर मोकळ्या जागी करा. अग्नीपासून, लहान मुलांपासून, अग्नीपासून थोडं जपून राहा.
आपण हे केल्यानंतर काय करायचं, मग हे झालं, मग तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र घ्यायचं, सिद्धकुंजिका स्तोत्राचं हवन करायचं. एक ते तेरा अध्याय वाचन झालं, त्याच्यानंतर काय करायचं, सिद्धकुंजिका स्तोत्राचं एक वेळा हवन घ्या, महालक्ष्मी अष्टक एक वेळा हवन घ्या, श्री सूक्त एक वेळा हवन घ्या, इतकं हवन घ्यायचं आणि देवीचे एकशे आठ नावं याच हवन घ्यायचं, देवीचं नाव घ्यायचं, स्वाहा म्हणायचं. एवढी सेवा तुम्हाला हवनाच्या दिवशी करायची आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की एक ते तेराच अध्याय हवन घ्या, त्याच्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कारण की परत आपण हवन करणार नाही आता, परत डायरेक्ट पुढच्या वर्षी, म्हणून एक ते तेरा हवन, एक ते तेरा अध्याय हवन, हवन झाल्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्राला प्रत्येक ओवीला हवन, सिद्धकुंजिका स्तोत्र झालं, महालक्ष्मी अष्टकाला प्रत्येक ओवीला हवन, महालक्ष्मी अष्टक झाल्यानंतर देवीचे एकशे आठ नावं घ्या आणि श्री सुक्ताला हवन घ्या. एवढं हवन करायचं. हे हवन झाल्यानंतर जे तूप असेल, काही राहिला असेल, होमपुडा असेल, तसं पण टाकत राहायचं हळूहळू. हे केल्यानंतर काय करायचं, आपलं हवन झालं, मग देवीचं क्षमा प्रार्थना स्तोत्र घ्यायचं. क्षमा प्रार्थना देवीला, देवी आईला म्हणायचं की आमच्याकडून काही चूक झाली असेल, आमच्याकडून काही चूक झाली असेल तर चूक चुकीचं जे आहे चुकीचं प्रार्थना मागायची, क्षमा प्रार्थना घ्यायचं, नमस्कार करायचा. आणि क्षमा प्रार्थना स्तोत्र झाल्यानंतर जे हवन आपण केलेलं आहे ते हवनाची रक्षा फेकून द्यायची नाही, ती रक्षा महत्वाची आहे. वर्षभर ती रक्षा सांभाळायची. हवन पूर्ण पेटू द्यायचं, ठेवा एक घंटा, दोन घंटे, तीन घंटे, चार घंटे. एकदा हवन केल्यानंतर आपण त्याच्यावर काही टाकायचं नाही नंतर एकदा, कारण की ब्रह्ममुख ओपन असतं, त्याच्यानंतर परत काही टाकायचं नाही, तसंच ठेवायचं एक घंटा दोन घंटे शांत होऊ द्यायचं. शांत केल्यानंतर, शांत झाल्यानंतर आपण काय करायचं, हवन शांत झालं मग नंतर ती जी रक्षा आहे ती दुसऱ्या दिवशी आपण ती रक्षा एका डब्यामध्ये चाळून, एका डब्यामध्ये लोखंडी डब्यामध्ये चाळून ती रक्षा जपून ठेवावी. कधी लक्षात ठेवा, ती रक्षा जपून ठेवा, ती रक्षा आहे ना, रक्षा जपून ठेवायची. आणि ती रक्षा आहे ना ती जपून ठेवायची. ती रक्षा आपल्याला कशामुळे लागेल आपल्याला, कारण खूप जण काय करतात, हवनाची रक्षा लगेच रस्त्यावर टाकून देतात. खूप अवघड लोक आहे हो. हवनाची रक्षा आपण लोखंडी डब्यामध्ये ती जपून ठेवा वर्षभर. जर आपल्याला काही त्रास झाला, काही त्रास झाला, काही गोष्टी झाल्या तर त्या हवनाची रक्षा आपण आंघोळीच्या पाण्यात घेऊ शकतो. हवनाची रक्षा आपण कपाळी लावू शकतो. जसं धुलिवंदनाच्या दिवशी, होळीच्या दिवशीची रक्षा आपण जपून ठेवतो, तशी हवनाची रक्षा आपण जपून ठेवावी. ज्यांनी दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केले असेल किंवा एक जरी पाठ केला असेल त्यांनी प्रत्येकाने घरच्या घरी हवन करावं.
घरामध्ये हवन केल्यानंतर घरामध्ये किती नकारात्मकता असेल, घरामध्ये किती वास्तुदोष असेल, घरामध्ये जारण मारण उच्चाटन, बाहेरची बाधा, करणी बाधा, कोणती बाधा, या सगळ्या बाधेचा एकच उपाय म्हणजे हवन. हवन घरच्या घरी तुम्ही स्वतः करावं, स्वतः स्वतः घरच्या घरी हवन करावं. तुम्ही एक अध्याय जरी वाचला असेल तरी घरच्या घरी हवन करावं. साधं सोपं. हवनाला काय लागतं? गहू, तांदूळ, शुद्ध तूप, समिधा. समिधा म्हणजे काय? वड, पिंपळ, औदुंबरच्या काड्या आणायच्या, हवन करायच्या छानपैकी. एक ते तेरा अध्याय, सिद्धकुंजिका स्तोत्र, श्री सुक्त, महालक्ष्मी अष्टक. स्वाहा करताना पाची बोटाने स्वाहा करायचं. स्वाहा. सगळ्यात पहिले देवीचा देवीचा एकशे आठ एकशे आठ माळी असेल किंवा एकशे आठ जप असेल, देवीचे एकशे आठ नावं घ्या आणि एक माळ देवीचं हवन करायचं, एक माळ महाराजांच्या मंत्राचं हवन करायचं, बस झालं. हवनाची रक्षा जपून ठेवा, हे तुम्हाला कळकळीची विनंती आहे. साध्या सोप्या पद्धतीने प्रत्येकाने हवन करायचं अष्टमीच्या दिवशी. तुम्हाला सकाळी जमलं सकाळी हवन करा, रात्री जमलं रात्री हवन करा, दुपारी जमलं दुपारी हवन करा. त्या दिवशी उपास आहे त्यामुळे काळजी नसावी. तुम्ही दिवसभरात अष्टमीच्या दिवशी, त्या दिवशी मंगळवार आहे, अष्टमीच्या दिवशी दिवसभर तुम्ही हवन करू शकता. अष्टमीच्या दिवशी तुम्ही दिवसभर हवन करू शकता. हवन दोन चार जण घरातले सगळे मिळून हवन करावं, सगळ्यांना घरातील सगळ्यांना घ्यावं, हवन करावं, मनापासून हवन करावं. हवनाची रक्षा जपून ठेवावी, हे लक्षात प्रत्येकाने ठेवावं. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.